तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्याला काही वेळापूर्वी चैतन्य जाधव तुम्ही ना ते तर वीटभट्टी मालक की आपल्याला यांनी फोन केलेला होता. तर इथं आपण पुलतांब फाट्यावर आलेलो आहे, कोपरगावच्या इथं पुलतांब फाट्यावर. तर इथे वीट भट्टी मजूर काम करत असताना त्यांना या विटाच्या याच्यामध्ये साप दिसलेला इथं वाटतं, त्यांनी घोणस म्हणतायत. तर बघू आपण इथं थोडं उकरू, विटा वगैरे काढू, इथं कोणत्या प्रकारचा साप दिसतो तो तुम्हाला त्या सापाबद्दल योग्य ती माहिती देतो आणि ते वीट कामगारांची पण आपण भयभीत दूर करू आपण. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर वीट अगोदर कोणी बघितलं आता?
किसने देखा था?
अंदर जाते समय
वही पास में है, वो पकड़ के खींच रहा है।
तुमने देखा था क्या? ठीक है ठीक है, निकालते हैं अपन कौन सा है वो। व्हिडिओ है ना, व्हिडिओ झूम वगैरे करा मस्त, पब्लिकला पण घ्या. आडवाच मोबाईल राहू द्या शेवटपर्यंत.
फोन है क्या तुम्हारे पास? दो वाला इतवारी के पास दो ना फोन. भटकर मामा घर पे जाके फोन करो मुझे, जल्दी जाओ.
थैली वो लेके आओ ना.
थैली देखो वही गाड़ी.
तर थंडीच्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात साप गरमीची जागा शोधण्यासाठी येत असतो. आता ही वीट भट्टी, वीट भट्टीच्या इथं तुम्ही बघू शकता इथं डुरक्या घोणस जातीतला साप आहे, घोणस बघू शकतात. गरमीसाठी तो साप कसा इथं आलेला आहे.
बिनविषारी.
हा बिनविषारी वर्गातला डुरक्या घोणस जातीला साप आहे. तर घोणस सापामधला हा पण एक प्रकार आहे. दोन घोणस आहे आपल्याकडं, एक बिनविषारी आणि हा एक बिनविषारी आणि एक विषारी असतो. हा बिनविषारी वर्गातला डुरक्या घोणस आहे. तुम्ही बघू शकता सारखा घोणस सारखाच आहे, जाडीला एकदम स्मूथ चालणारा. तर साप पकडल्यानंतर आता सर्वांची आता भयभीत आता दूर झालेली आहे कामगारांची. तर ते आपण त्याला बॅगीमध्ये पॅक करून आणि पर्यावरणाच्या दिशेने आपण सोडून देऊ. तर जसे असे काही साप आढळले तर जवळील सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा, जेणेकरून सर्पदंश पण होणार नाही आणि भयभीतीचं वातावरण पण नाही राहणार.
आणू राहिला. ये नहीं झोला में आणू राहिला.
गाडी को
ओ ड्रायव्हर
हटाओ, आवे जो वो निकाल लिया. तुम्ही थैली आणायची ना, खेत पाय मोकळा केल्यानंतर तो थैली जिधर चाबी लगाते उधर देखो ना.
हा आणले ना, आणले.
लाव इधर.
ओ, कैसा काटने लगा, ऐसा कर रहा है.
सही पका दिया.
क्या होत. तर व्यवस्थितपणे आपण त्या डुरक्या घोणसला पकडलेलं आहे. सर्व कामगारांची, मजुरांची भयभीत दूर झालेली आहे. असे काही साप आढळले तर सर्पमित्राला बोलवा आणि विनाकारण कोणी साप पकडायचा प्रयत्न करू नका. कारण साप पकडण्यासाठी योग्य ते सापाबद्दल माहिती लागत असते. अच्छे से. तर सगळ्यांची भयभीत आता दूर झालेली आहे. काम करताना आपण प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर सांगत असतो का काळजीपूर्वक काम करा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही. ठीक आहे, धन्यवाद.